बदलापूर पश्चिममधील सोसायटीसमोर चारचाकी वाहनात गैरप्रकार होत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सोसायटीच्या समोर चारचाकी गाडी लावून उभी होती आणि बंद असतानाही जोरजोरानं हलत होती. काही महिला आणि स्थानिकांनी गाडी पाहिली आणि त्यावेळचा व्हिडिओ व फोटो काढले. काही लोकांनी गाडीकडे जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याआधीच ओमनी गाडी निघून गेली, असं स्थानिकांनी सांगितलंय. एका महिलेनं विचारला की लहान मुलं आणि तरुण पिढीवर याचा काय परिणाम होईल? 2 दिवसांपासून सोसायटीच्या समोर ओमनी गाडी उभी राहते, ज्यावर पूर्ण ब्लॅक फिल्म लावलेली आहे. गुरुवारी एका महिलेच्या निदर्शनास गाडी आली आणि तिनं पाहून धूम ठोकली. शुक्रवारच्या दिवशी ही गाडी त्या परिसरात उभी होती. एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितलंय की गाडी जोरात हलत होती. त्यांनी पाहण्याचा प्रयत्न केला, पण पाहताच गाडी सुसाट वेगानं निघून गेली आणि गौरी हॉलजवळ उभी केली. सोसायटीच्या बाहेर फेरफटका मारण्यासाठी आणि रमण्यासाठी मर्यादित परिसर आहे. त्यातही असे प्रकार घडत असल्यानं स्थानिक लोक चिंतेत आहेत. एका व्यक्तीनं विचारलं की जर असे प्रकार घडत असतील तर लहान मुलांना बाहेर पाठवायचं की नाही? रात्री बाहेर जाणं कठीण होईल अशी दहशत असताना मुलींना क्लासला पाठवणंही आव्हानात्मक आहे. या घटनेनंतर बदलापूरमध्ये संतापाची लाट उसळली आहे.